शिवसेना नेते आणि राज्यसभेचे खासदार संजय राऊत यांचा 21 ते 23 ऑगस्ट दरम्यान जळगाव जिल्हा दौरा सुरू झाला असून शुक्रवारी 23 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता मराठा मंगल कार्यालयात त्यांची जाहीर सभा होणार आहे. ते काय बोलतात याकडे तालुक्याचे लक्ष लागले आहे. सन 2023 ते 24 मध्ये महसूल प्रशासनाअंतर्गत चांगली कामगिरी केल्याबद्दल अमळनेर उपविभागीय कार्यालयातील शिपाई महेंद्र शिरसाट यांना पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. वर्षभरात प्रामाणिक आणि चोख कर्तव्य बजावणाऱ्या कर्मचाऱ्यांचा जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी सन्मान केला. महेंद्र शिरसाट याचे उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, नायब तहसीलदार रवींद्र जोशी व महसूल कर्मचाऱ्यांनी स्वागत केले आहे. शिवसेना नेते आणि राज्यसभेचे खासदार संजय राऊत यांचा 21 ते 23 ऑगस्ट दरम्यान जळगाव जिल्हा दौरा सुरू झाला असून शुक्रवारी 23 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता मराठा मंगल कार्यालयात त्यांची जाहीर सभा होणार आहे. ते काय बोलतात याकडे तालुक्याचे लक्ष लागले आहे. अमळनेर तालुक्यातील चिमनपुरी पिंपळे येथे बसेस थांबत नसल्याने शाळकरी विद्यार्थ्यांनी रस्ता रोको आंदोलन केले. पिंपळे खुर्द व बुद्रुक तसेच आटाळे गावातील शाळकरी मुले शिक्षणासाठी दररोज अमळनेर येथे शाळेत ये जा करीत असतात. या मार्गावरून येणाऱ्या बसेस पिंपळे येथे थांबत नसल्याने विद्यार्थ्यांना शाळेत वेळेवर पोहोचता येत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असते. त्यामुळेच संतप्त विद्यार्थी आणि पालकांनी बुधवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास रास्ता रोको आंदोलन केले. आंदोलनामुळे रस्त्याच्या दुतर्फा वाहनांची मोठी गर्दी झाली होती. दरम्यान बस चालक आणि वाहकाने बस स्थानक प्रमुखांशी याबाबतीत चर्चा केली. वाहतूक नियंत्रक दीपक बोरसे यांनी आंदोलनकर्ते पालक आणि विद्यार्थ्यांशी फोनवर संवाद साधत सांगितले की अमळनेर आगाराकडे फक्त 65 बस उपलब्ध आहेत. अमळनेर तालुक्यासाठी 95 बसेसची गरज आहे. बसेस नसल्याने विद्यार्थ्यांची गैरसोय होत असल्याचे सांगत रास्ता रोको आंदोलन करू नका अशी विनंती केली. मात्र संतप्त विद्यार्थी व पालक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. दरम्यान सदर बाब पोलीस निरीक्षक विकास देवरे यांना कळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन विद्यार्थी व पालकांची समजूत काढली व बस मार्गस्थ केली. त्यानंतर वाहतूक सुरळीत झाली. सुमारे 1 ते 1.5 तास विद्यार्थ्यांनी हे आंदोलन केल्याने सामाजिक कार्यकर्ते युवराज पाटील यांनी विद्यार्थ्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला आणि आटाळे येथून बस नसल्याने विद्यार्थी 1 ते 2 किलोमीटर पायी चालत पिंपळे येथे येतात, पण पिंपळे येथेही बस थांबत नसल्याने आटाळे पिंपळे येथील विद्यार्थ्यांचे नाहक हाल होतात. ही बाब युवराज पाटील यांनी पोलीस निरीक्षक आणि वाहतूक नियंत्रक यांच्या लक्षात आणून दिली. त्यामुळे अमळनेर आगाराने पाटील यांचे आभार मानले आहेत.
गेल्या महिनाभरात सतत पाऊस पडल्याने शेतात प्रचंड तण वाढले होते. आताशी देवाने उघडीप दिल्याने शेतांमध्ये कामाची लगबग सुरू झाली आहे. मजुरांच्या कमतरतेमुळे थेट मध्य प्रदेशातील जामण्या येथून म्हणजे सुमारे 120 किलोमीटरवरून अमळनेर तालुक्यात मजूर आणले जात आहेत. अमळनेर तालुक्यात 21 ऑगस्टपर्यंत 88.53% म्हणजे 597.64 मिलीमीटर इतका पाऊस पडला आहे. गेल्या 8 दिवसांचा खंड जर सोडला तर तालुक्यात सतत पाऊस पडत होता. त्यामुळे शेतात मोठ्या प्रमाणात तण वाढले होते. कोळपणी किंवा निंदणी करता येत नव्हती. उडीद, मूग पिके काढणीला आले आहेत, तर कापूस व मका पिकातील गवत तण वाढले आहे. लाडकी बहीण योजनेचे कागदपत्रे जमा करण्यात व त्रुटी पूर्ण करण्यात अनेक गरजू आणि मजूर महिला गुंतल्याने मजुरीकडे त्यांचे दुर्लक्ष झाले आहे. परिणामी शेतकऱ्यांना मध्य प्रदेशातून आदिवासी पावरा समाजाचे मजूर आणावे लागत आहेत. सुमारे 120 किलोमीटर अंतरावरून पिकअप व्हॅन किंवा मोठ्या वाहनात मजूर आणले जात आहेत. स्थानिक मजुरांना 300 ते 350 रुपये मजुरी द्यावी लागते. मुकादमाला मजुरामागे 20 रुपये कमिशन द्यावे लागते. स्थानिक मजूर सकाळी 10 ते दुपारी 2 पर्यंत काम करतात. मध्य प्रदेशातील मजुरांना 260 रुपये मजुरी द्यावी लागते. ते सकाळी 10 वाजता कामाला सुरुवात करून दुपारी 4 वाजेपर्यंत काम करतात. त्यामुळे कमी मजुरी जादा काम होत असल्याने मध्य प्रदेशातील मजूर परवडत असल्याचे वावड्याचे शेतकरी किशोर पाटील यांनी सांगितले. लाभार्थ्यांना स्वस्त धान्य वाटप न करता त्याची परस्पर विल्हेवाट लावल्याप्रकरणी तालुक्यातील लोण खुर्द येथील स्वस्त धान्य दुकानदार रमणबाई प्रल्हाद पाटील हिच्या विरुद्ध जीवनावश्यक वस्तू कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोण खुर्द येथील देवचंद सहादू भिल व इतर ग्रामस्थांनी स्वस्त धान्य दुकानदार क्रमांक 72च्या संचालक रमणबाई प्रल्हाद पाटील हे धान्य वाटपात अनियमितता करीत असल्याची तक्रार तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांच्याकडे 27 मे रोजी केली होती. तहसीलदारांनी पुरवठा निरीक्षक निंबा मालजी जाधव यांना दिल्याने त्यांनी 18 जुलै रोजी लाभार्थ्यांचे जाब जबाब घेतला. तेव्हा लाभार्थ्यांनी महिनाभरापासून धान्य मिळाले नसल्याची तक्रार केली. त्यानंतर दुकानाची तपासणी केली असता दुकानदाराने रेशन कार्डधारकांना धान्य दिले नसल्याचे उघड झाले. 10,027 रुपयांचा 10 क्विंटल 1 किलो गहू, 52,806 रुपयांचा 13 क्विंटल 54 किलो तांदूळ असे एकूण 62,833 रुपयांचे जून महिन्याचे धान्य वाटप करून ते जुलै महिन्याचे दर्शवून त्या धान्याची परस्पर विल्हेवाट लावली. म्हणून पुरवठा निरीक्षक निंबा जाधव यांनी मारवड पोलीस स्टेशनला जीवनावश्यक वस्तू कायदा कलम 3 व 5 नुसार गुन्हा दाखल केला असून तपास पोलीस उपनिरीक्षक विनोद पाटील करीत आहेत.
घरासमोर खेळणाऱ्या मूकबधीर अल्पवयीन मुलीला आडोशाला नेऊन तिच्यावर नातेवाईकांनी अत्याचार केल्याची घटना तालुक्यातील जवखेडा येथे 14 ऑगस्ट रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास घडली. मुलीच्या आईने अमळनेर पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून आरोपींविरुद्ध पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस उपनिरीक्षक अक्षदा इंगळे करीत आहेत.